शुभप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. मी आहे गावी. तर गावी आल्यापासून काही मला सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला यायला जमलं नाही. आईला म्हटलं चल आपण दोघी जाऊन सकाळी छान असं फिरून येऊ. सकाळी कसं धुकंही असतं, छान हवा असते, त्यामुळं आईला म्हटलं आपण दोघी जाऊन येऊ, त्यानिमित्ताने छान वाटेल. आणि गावाकडे आल्यानंतर ना फिरण्यामध्ये खरंच खूप छान वाटतं, मजा वाटते एक प्रकारची. सकाळी इथं आल्यानंतर पक्ष्यांचं किलबिलाट, सूर्याची किरण सगळीकडे पसरलेली पाहताना ना खरंच खूप सुंदर वाटत होतं, मन ना प्रसन्न होत होतं. आमच्या गावचा ओढ्यातलं खळखळतं पाणी पाहिल्यानंतर ना खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट शॉर्ट क्लिप घेतलेली आहे, तेवढंच दाखवते. जास्त कसं लॉंग मोठा व्हिडिओ नाही किंवा कंटिन्यू एकच व्हिडिओ आहे असं काही नाही आहे.
गावाकडं आलेल्याचा आनंद, सेल्फी. आमची पप्पा का बघा कशी करते, कानटोपी बिनटोपी घालून स्वेटर घालून, थंडी लई वाजते हिला बरं का, म्हणून घातलं, एवढं पॅक झाली पॅक. चला आता आम्ही चाललो घरी. सगळे आलो होतो मॉर्निंग वॉकसाठी. छान वाटतं गावाकडे आल्यानंतर फिरायला. म्हणून झोपलाय, त्याच्या आजोबा आहेत म्हणून आम्ही आलो दोघी सकाळी लवकर लवकर.
ते कोंबड्या.
कोंबड्या कोंबड्या पण घेते शूटिंगमध्ये. फार्म आहे तो पोल्ट्री फार्म.
फिरून झाल्यानंतर घरी परत जाताना हे आहे आमच्या गावचं ओहोळ, ह्याला आम्ही व्होळ म्हणायचो लहानपणापासून. तर इथं गणपती विसर्जित करायची, सगळे असे एकत्र वगैरे यायचो, खूप धमाल यायची. आम्ही मैत्रिणीसुद्धा यायचो. जेव्हा जेव्हा मला आठवते आमच्या लहानपणी पाणी वगैरे नसायचं नळाला, तर तेव्हा आम्ही आईसोबत आमच्या यायचो इथं कपडे धुण्यासाठी. खूप साऱ्या आठवणी आहेत. आणि तर आता मग इथं मला मोह आवरला नाही म्हणून पाण्यात जाऊन थोडंसं पाण्यात हातपाय बुडवून घरी परत यायला निघालो. तर घरी आल्यानंतर इथं बघा कोंबड्या होत्या म्हणून मंथन त्यांना पाहून त्याला फार आनंद झालाय.
एवढी छोटीशीच काढायची रांगोळी, छोटीशी छानशी काढायची, एवढ्या पुरतीच काढायची रांगोळी. कशी काढायची?
मोठी काढती.
एवढी मोठी काढायची का?
मोडाची.
एवढी मोठी?
मोठी.
एवढी?
सांग का कसली?
हा, आपल्याला मोराची रांगोळी काढता तुला येते का?
येते की. मला बटरफ्लायची येते.
बटरफ्लायची येते?
हा.
वा वा वा. तू काढणार आहेस का मग आज?
हम्म.
तू आज बटरफ्लायची रांगोळी काढणार आहेस का?
नाही.
मग कसली रांगोळी काढणार तू?
मी ना कसली रांगोळी काढायची माहिती कमी.
खूप वर्षांनी असं छोटंसंच अंगण जे होतं रांगोळीपुरतंच मी छोटंसंच सारवलेलं होतं शेणाने. लहानपणापासून कसं शेणाचेच मातीचेच घरं होती, त्यामुळे सारवायचं वगैरे हे होत होतं. पण कसं आता जसं शहरात मी आले तसं ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी चुकल्या चुकल्यासारख्या वाटतात. आता एक अशी घरांची सगळ्या रचना बदललेली आहे. आता पूर्वीची घरंही थोडीफार आता क्वचितच कुठेतरी पाहायला मिळतात. पण का कुणास ठाऊक ह्या सगळ्या गोष्टींना खूप मागे पडत गेल्या. पण म्हटलं आज छोटंसं त्याला हे करावं म्हणून रांगोळीपुरतीच मी छोटीशी जागा शेणाने सारवली आणि त्याच्यावरती सुंदर अशी रांगोळी काढली. खरंच ना खूप छान वाटत होतं शेणाने सारवल्यानंतर. तो जो शेणाचा वास असतो ना, म्हणजे लहानपणापासून आपण ज्या वातावरणात वाढतो तर ते वातावरण आपल्याला प्रचंड आवडतं. तर इथं माझी रांगोळी मी काढत होते आणि अशी माझी रांगोळी काढून झालेली आहे. कशी वाटते ही रांगोळी नक्की सांगा.
हॅलो, सकाळी छान असं आम्ही फिरून आलो आई आणि मी. त्यानंतर मग आमचा नाश्ता वगैरे झाला. सीमावहिनीच्या घरी मग मी गेले, त्यांनी येतं तर फिरून तर त्यांचं घर वाटत लागतं ना सीमावहिनीचं दादाचं. तर मग त्यांनी चहाला थांबवलं, मग त्यांच्या घरातून गरमागरम चहा घेऊन घरी आले. मग परत घरी आल्यानंतर नाश्ता वगैरे परत केला, भूक लागली होती सकाळी. आणि मग आता आईने छान अशी आंघोळ बिंघोळ घातली आहे चांगली तेल बिल लावून. तर आता देवपूजा करायची. आज बराच उशीर झाला सगळ्या गोष्टींना. आणि आमच्या इथे गल्लीमध्येच बारसा आहे, तर मग त्याचा आवाज वगैरे सगळा येतो थोडाफार तुम्हाला. तर आईने छान अशी झाडं वगैरे लावलेत. पण ह्यावेळेला कसं झालं, फार पाऊस होता ना, तर इकडे सुद्धा खूप पाऊस झाला, त्यामुळे खूप नुकसान झालं खरं तर. शेतात शेंगा होता तर त्याचं सुद्धा थोडंफार नुकसान झालं, कमी शेंगा आल्या ह्यावेळेला. आणि रोपांना सुद्धा म्हणजे अक्षरशः सगळं इथलं पीक गेलं. जे आईने वांगी वगैरे लावलेली होती घराच्या पाठीमागे किंवा तुरी वगैरे लावलेल्या होत्या, थोडंफार आले, पण भेंडीची रोपं वगैरे तिने लावलेली होती तर ती सगळी गेली. अति पावसामुळे सुद्धा फार नुकसान झालं यावेळेला. पण ठीक आहे, तर निसर्गाच्या समोर कोण काही करू शकते ना. आता मी फुलं काढते देवपूजेसाठी. तर चला तुम्हाला दाखवते, झेंडूची छान छान फुलं आलेत. कुठं लागलं मग तू पाठीमाग का आलास? तर आता फुलं काढतो देवपूजेसाठी थोडीशी. कुठे गेलं रे, कुठे गेलं ते? तर बघ कसं उड्या मारते, हुप्प्या हुईया. इथे तुळस आहे, तुळस. इथे झेंडूचं रोप आहे, इथे आंब्याची झाड आहे, इथे केळी आहेत. पहिल्यांदाच माझ्यामध्ये केळी आले, कारण लहानपणापासून आम्ही सारखे लावत होतो केळी, पण पहिल्यांदाच इतके छान केळी आल्या. इथे छोटंसं ना एक गुलाबाचं झाड आहे, गुलाबाचं. ह्याला ना परवा खूप छान कळी आलेली होती गुलाबाची, मग नंतर ती तोडली आणि ती मला दिली, मग त्याने घालायला डोक्यात गुलाब. इथे जास्वंद सुद्धा लावलाय, इथे जास्वंद आहे. पांढऱ्या फुलांचं झाड आहे हे, ह्याला ना अशी पांढरी झुपकेदार फुलं येतात ह्याला. आणि हे कढीपत्त्याचं लावलंय तिने.
इथल्या इथं कढीपत्ता बरा पडतो काही काही पदार्थांना वगैरे टाकायला. असं झाड आलेलं आहे ह्याचं. इथं हा वेल घातलाय. कुठं दिसलं का तुम्हाला? कुठे गेलं? <laughs> पळालं ते. माशा आहेत. ह्याला म्हणतात आम्ही याला जगदाळा. अशी शेंग येते, असा वेल आहे. आणि हे स्वस्तिकच्या फुलांचं झाड आहे. असे छोटे छोटे फुलं. हे खूप मोठं होतं झाड. मागच्या वेळेला मी मे महिन्यात आले होते ना, तेव्हा खूप मोठं होतं. आता हे कट केलंय. आणि इथे असं लावलेलं आहे गवती चहा. जेव्हा जेव्हा चहा करतो आम्ही तेव्हा गवती चहा टाकतोच टाकतो त्याच्यामध्ये. छान वाटतं चहा गवती चहा टाकून पिल्यानंतर. आणि हा जो वेल दिसतो ना तुम्हाला समोर, ही सगळी नागवेलीची पानं आहेत, खाऊची पानं आहेत ही सगळी. हो ते नको देऊ, चांगलं दे ना फुल.
का? अगं चांगलं.
ते खराब. मंथन बघा फुल देते तोडून.
देवपूजेसाठी आहे.
ही सगळी फुलं देवपूजेसाठी. ह्याच्यामध्ये टाक, प्लेटमध्ये टाक. आता प्लेटमध्ये आम्ही फुलं गोळा करतो देवपूजेसाठी. हे तुरीचं असं लावलेलं आहे. तू इथे वांगी वगैरे लावलेली होती पण नाही उगवलं इथं काही. ह्या साईडला तुरीच्या शेंगा थोड्याफार आता लागायला सुरुवात झाली आहे. झेंडू चाले बऱ्यापैकी. एक मिनिट हा बघा, तुरीच्या शेंगा आहेत, अजून भरलं नाही आहेत. आत्ताच सुरुवात झाली याला. आता फुलं आली ना त्याला लागायला हळूहळू सुरुवात झाली. बघा बघा बघा, याला एक भेंडी लागली आहे, छोटीशीच लागली आहे. सो आता देवपूजेसाठी फुलं काढून झालेली आहेत. आता देवपूजा करून घेते मी. आणि छान असं मस्तच माझ्या आवडीच्या वड्या केलेत आज तांदळाच्या, ज्या मला प्रचंड आवडतात. आळूचं पान कुठून काढलंस तू? त्याची आता वडी नाही होणार एवढ्या छोट्या पानाची. आमच्या मंथनी छोटंसंच आळूचं पान दिले काढून. जरा मोठं होते बाळा. नाही ते नाही आळूची पानं, तो वेल आहे शेंगाचा. झाडाची फुलं अशी तोडलेली आहेत आम्ही. ओ कुठलं फूल?
अगं हे हे
हा हे फूल ना, हा घेऊया. मंथन बघा सांगतोय मला कसं कुठलं फुल घ्यायचं. हा घेऊया.
इकडं, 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 इकडं.
आम्ही आलोय मैत्रिणीच्या घरी, ज्योतीकडे आलोय.
दरवाज.
इथे छान असे आमच्या मटकीला मोड आलेले आहेत आणि आता आम्ही ह्याची करणार आहे मिसळ.
शेअर करूया मग उद्याला काय?
काय छान असे घरच्या घरी मस्त असे मटकीला मोड आलेले आहेत आणि आता ह्याची मी करणार आहे मिसळ करणार आहे. मिसळ मिसळ करायची आहे मंथन,
मुसळ.
मिसळ. आमच्या मदर इंडियाने छान असे लाडू केलेले आहेत बेसनाचे, मला नेण्यासाठी उद्या. आणि उद्या सकाळी आम्ही करणार आहोत चकली.
तू म्हणजे आता करूया शेंगोळ्याचं.
ग बस जरा मांज कर. आज तिने बनवले बेसनचे लाडू. आता म्हणते की शेंगोळ्याचे लाडू करूया, बुंदीचे लाडू करूया. तिला मी म्हणते काय करायचं सगळं एकदम करून दे बाई उद्या जाताना. उद्या नाही, सॉरी, परवा जाणार आहे मी. तर उद्या सकाळी लवकर उठून चकली करूया. तिचं सुरू आहे सारखं हे करूया आणि ते करूया. आई काय ऐकत नाही की नाही, कुणाचीच आई ऐकत नाही.
किती आहे बघते चकली, किती आहे चकली बघते.
करूया करूया
हाय चकली, बस होईल की.
बास की मग, चकली नको लाडू.
हा फक्त काय जरा तुकडे झाले तेवढंच.
तो बघ ना कसा खेळतोय.
तीन पडल्या थांब, ह्याचे कुठला? हा, तीन. हा
तीन. अरे अरे, डबल डबल नाव.
डबल डबल डाव नाही, एकदाच खेळायचं असतोय.
तीन. हा हा तीन.
सहा पडले तर,
हा तीन पडल्या, सोडवलं तीन. हा
सहा पडलं की
सहा पडल्यानंतर डबल डाव.
मग माझं सहा पडलेलं.
1 2 3 4.
मग तर दिला नाही डाव तुला.
हा खेळ खेळ रे साई तू आता.
माझं सात नाव खेळायचं आहे.
बरं आता परत खेळ.
तर असा होता एकंदरीत आजचा छोटासा हा व्लॉग. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.